मी संगीता गोळेकर, मी प्रभात रोड, पुणे येथे राहते. 2-3 वर्षापूर्वी माझे गुडघे दुखत होते आणि डॉक्टरकडे गेले की तात्पुरते गोळ्या औषधे घेतली की राहत होते, परत काही दिवसांनी दुखायचे. आणि मग एक ओळखीतून अविनाश दातार यांचं नाव मला कळलं आणि मग त्यांच्याकडून मी कोनोबायो यांचं निकॅप आणि सोप आणि सॉक्स असे 3 गोष्टी घेतल्या आणि ते 2 महिने झाले मी वापरते. त्याच्यामुळं माझे आता 50% फरक पडला. आता मी गोळ्या बिळ्या काही घेत नाही आहे, बंद झाल्यात माझ्या गोळ्या. आणि माझ्या मांड्यांच्या तिथं शिरा पण निळ्या ना झाल्या होत्या, व्हायला लागले, सुरुवात झाली होती, ते आता 50% त्या पण कमी झाल्यात आणि मला आता आराम पडला आहे. आणि आजच मी त्यांच्याकडून आयशेड आणि हे घेतलेलं आहे आधीच, तर कोनोबायोचं thank you.